नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हलवाई स्टाईल अगदी कमी वेळेमध्ये बनणारे आणि साधी आणि सोप्या पद्धतीने हे रवाळ असे बेसनाचे लाडू तोंडात घालताच विरघळणारे आणि सर्वांना जमतील असे पेढ्यासारखे दिसणारे बेसनाच्या लाडूची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ मी गिरणीमधून थोडेसे जाडसर असे दळून आणलेले आहे. बघा, हे थोडेसे जाडसर असे तुम्हाला दिसत आहे. लाडू बनवण्यासाठी मी इथे 3 कप पिठाचा वापर करणार आहे. एका भांड्यामध्ये 3 कप मी पीठ घेतले. आता हे पीठ आपल्याला सुखेच पहिल्यांदा 4 ते 5 मिनिटे याला भाजून घ्यायचे आहे. बघा, इथे 4 ते 5 मिनिटं मी असे सुखेच पीठ पहिल्यांदा भाजून घेतले. आता इथे मी अर्धा कप तूप घेतलेले आहे. हे तूप आपल्याला एकसाथ न टाकता थोडे थोडे तूप टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. बघा, सगळ्यात आधी मी इथे 2 ते 3 चमचे तुपाचे घातले आणि त्यानंतर अशा प्रकारे बेसन व्यवस्थित ह्याच्यामध्ये मी भाजून घेत आहे. आता इथे परत मी थोडे थोडे असे तूप टाकून घेतलेले आहे. आपल्याला हे पीठ मंद आचेवरती तुपाचा थोडा थोडा वापर करूनच लालसर रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित पीठ यामध्ये भाजून घ्यायचे आहे. बघा, पिठाला छान असा लालसर रंग आलेला आहे. इथे मी 3 कप बेसनासाठी अर्धा कप पूर्ण तुपाचा वापर केलेला आहे. हे पीठ आता आपण एका प्लेटमध्ये काढायचे आणि ह्याला आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. इथे माझे पीठ आता हे थंड झालेले आहे. पुन्हा पिठाला व्यवस्थित एकत्र करायची आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा जायफळ पावडर मी घातली. आता इथे आपल्याला लाडू रवाळ करायचे असतील तर त्यामध्ये पिठी साखरेचा वापर न करता अशा प्रकारे मी शुगर बुराचा वापर करणार आहे. हा शुगर बुरा तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतो. त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी शुगर बुरा घातलेला आहे. शुगर बुरा आपल्याला व्यवस्थित बेसनच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मला थोडेसे गोडाचे प्रमाण कमी वाटले म्हणून मी अजून अर्धा कप यामध्ये बुरा ॲड केला. आता पुन्हा व्यवस्थित सर्व आपल्याला मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. बघा, इथे आपले व्यवस्थित असे मिश्रण एकत्र झालेले आहे आणि तुम्हाला असे त्याच्या पिठाचे टेक्स्चर रवाळ असे दिसत सुद्धा आहे. आता आपण याचे छोटे छोटे असे लाडू तयार करून घेऊया. मी थोडेसे पीठ हातावर घेऊन अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने ह्याचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. बघा, किती छान असे रवाळ असे आपल्याला हे लाडू दिसत आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडी अशा प्रकारे इथे मी सर्व पिठाचे लाडू तयार करून घेतले आहेत. इथे 3 कप पिठामध्ये साधारणतः माझे 27 लाडू बनवून तयार झालेले आहेत. बघा, त्याचं टेक्स्चर किती रवाळ असं आपल्याला इथे दिसत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे लाडू नक्की बनवा. घरातल्यांना सर्वांना नक्कीच हे लाडू आवडतील. चवीला अतिशय उत्कृष्ट आणि चवदार असे हे लाडू बनतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.